मागील 6 वर्षापासून वाचनाची संस्कृती समाजामध्ये रुजावी, वाचनाचे संस्कार बालकावरती व्हावे आणि म्हणून हे अक्षरानंद वाचन चळवळ, वाचनावर प्रेम करणारे शिक्षक, दादा, ताई, साहित्यिक, पत्रकार या सर्वांच्या मार्गदर्शनात ही वाचन चळवळ महाराष्ट्रावर कार्य करत आहे. केवळ वाचनातूनच हा समाज घडेल, वाचनातूनच हा समाज प्रगल्भ होईल आणि आपल्या अवतीभोवती असलेल्या प्रश्नांना तो वाचा फोडेल. समाजामध्ये, जीवनामध्ये कशाला प्राधान्य दिलं पाहिजे ही अक्कल, ही वाचन शिकवेल. हे विचार आम्हाला महामानवांचे विचार, साधू संतांचे विचार, महापुरुषांचे विचार आम्हाला त्यांच्या चरित्रातून आणि त्यांच्या विचारातून आम्हाला मिळतील. आणि म्हणून पुन्हा एकदा ही वाचन संस्कृती अधिकाधिक रुजावी, लहानपणातच बालकावर वाचनाचे संस्कार व्हावे म्हणून ही अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र महाराष्ट्रावर कार्य करतं. ही संस्था नाही, ही संघटना नाही, तर वाचनावर प्रेम करणाऱ्या गुरुजींनी चालवलेली ही वाचनाची चळवळ आहे. कारण याशिवाय समाजाला दिशा देणारी गोष्ट दुसरी कोणतीही असू शकत नाही. आणि म्हणून आम्हाला आज अनेक गोष्टी करण्यासाठी आम्हाला वाचनातून जावं लागेल, यासाठी हे कार्य केलं जातं. वाचनानं मन मजबूत करू आणि सायकलिंगनं मनगट मजबूत करू. आजच्या युवकांना दोन्ही गोष्टींची गरज आहे. जीवनामध्ये खूप सुख घ्यायचंय, समाधान घ्यायचंय, आनंद घ्यायचाय, तर आमचं मन ही मजबूत असलं पाहिजे आणि आमचं मनगट ही मजबूत असलं पाहिजे, तेव्हाच आम्ही सगळ्या सुखाचा आनंद घेऊ शकतो. परंतु आज स्थिती फार भयानक आहे खेळाचीही. आम्ही विचार केला तर क्रिकेट सारखा ग्लॅमर असणारा खेळ हे आता मैदानावर न खेळता आम्ही ड्रीम 11 खेळतो, मोबाईलवरती खेळतो. म्हणून खेळाची वास्तविकता अशी आहे, गावगावची मैदान आता ओस पडलेली आहेत, शहरातली मैदान आता कचऱ्यानं आणि अतिक्रमण झालेली आहेत. आणि म्हणून याविषयी ही आपल्याला जी गोष्ट जमते ती आपण करूया. कारण ही एक तुम्हाला मगापासून सगळेजण जेव्हा आपण म्हणतोय की 110-20 किलोमीटरचा हा प्रवास आहे, प्रवासामध्ये संवाद आहे, हे का शक्य आहे? रोज ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, थंडी आहे, अनेक अडचणी आहेत, तरीही हा प्रवास चालतोय, प्रवास होतोय. कारण हा प्रवास मी करतोय, कारण सायकल चालवणं ही माझी आवड आहे. आणि आपल्या आवडी आणि छंद हे लोकांना सांगण्यासाठी नसतात, तर ते स्वतः जगण्यासाठी असतात. आणि म्हणून आपल्या आवडी आणि छंद आम्ही जगले पाहिजे, जोपासले पाहिजे. आज जर आम्हाला प्रश्न विचारला की तुमची आवड काय आहे, तर आता आम्हाला 5 मिनिटं विचार करावा लागतो सर, की आमची आवड काय आहे सांगण्यासाठी.
कारण आम्ही आमच्या संसाराच्या रहाटगाड्यात, नोकरी पेशा व्यवसायाच्या रहाटगाड्यात आम्ही आमच्या आवडी विसरून गेलो. दिवस उगवतोय, दिवस मावळतोय, दिवस उगवतोय, दिवस मावळतोय, चरखात ऊस घातल्यासारखं आम्ही फक्त फिरून बघतोय. जीवन जगतोय काय आम्ही? आणि म्हणून आज फक्त आम्ही फक्त ऐकतोय आणि पाहतोय, कुणाला तरी कॉपी पेस्ट कुणाचं तरी करतोय, परंतु स्वतःचं जीवन स्वतःच्या विचारानं आम्ही जगतोय का, याचा विचार आज आम्हाला करावा लागेल आणि हा विचार आम्हाला वाचनातून मिळेल. आणि म्हणून आपल्या आवडी आणि छंद आम्ही जोपासू. सामान्यांना फार मोठे विचार समजत नाहीत, समजले तर ते पचत नाहीत. आणि म्हणून साधू संतांनाही आपापल्या लोकांना, सामान्यांना समजेल अशा गोष्टीमध्ये ते विचार सांगितले. म्हणून आजपासून ठरवू की आपली आवड एक जोपासू, आपला छंद आपण जोपासू, आपण आनंदित राहू आणि आपल्या अवतीभोवती जी माणसं आहेत त्या माणसांना आम्ही आनंदित करू. कारण जेव्हा एखाद्या गावामध्ये एखादं खेळाचं मैदान उभं राहतं तेव्हा ही युवा पिढी, ती मुलं त्या मैदानावरती उभा येत आहेत, खेळत आहेत. आज आम्ही म्हणतोय मुलं मोबाईलवरती आहेत, कारण मुलांना मोबाईल शिवाय दुसरं मैदान पत्रेसर खेळण्यासाठी नाही. एकच मैदान आहे ते म्हणजे मोबाईलचं. आणि म्हणून आम्हाला जाणीवपूर्वक असे आपले आवडी आणि छंद जोपासू यासाठी हा प्रवास असतो. या वाचन चळवळीविषयी काय बोलावं, वाचनाचं महत्व काय सांगावं, कुणाला वाचनाचं महत्व माहित नाही. जे शिकलेले आहेत, ज्यांना वाचता येतं त्यांना तर वाचनाचं महत्व माहित आहेच, परंतु एखाद्या अडाण्यालाही ज्याला वाचता येत नाही अशाला जरी आम्ही विचारलं तरी तो सुद्धा सांगेल, शिक बाबा, वाच बाबा, तुझ्या जीवनाचं कल्याण होईल, तू भला मोठा साहेब होशील. एवढी दोन वाक्य तरी त्याच्या तोंडून पडतील, पण वाचलं मात्र जात नाही. हे वास्तव आहे. ज्याच्यामुळं तुम्ही पालक म्हणून, ग्रस्ती म्हणून तुमची आमची तळमळ आहे, माझ्या लेकरानं घडावं, शिक्षण घ्यावं, काहीतरी घडावं, अशी आमची तुमची तळमळ आहे. परंतु शिक्षणाचा मार्ग हा वाचनातून जातो, वाचनाशिवाय शिक्षण होत नाही. आम्ही भौतिक सुविधा आमच्या मुलासाठी, लेकरासाठी, विद्यार्थ्यासाठी कितीतरी करतोय, उभा करतोय, परंतु वाचनाचा संस्कार मात्र आम्ही करत नाहीत. जर त्या मुलाला लहान वयामध्येच वाचनाचा संस्कार झाला, त्याला वाचनाची गोडी निर्माण झाली, तर त्याला पुन्हा सांगायची गरज पडणार नाही, सर तू अभ्यास कर. तो अभ्यास करेल, तो जीवन करिअरच काय, जीवन सुद्धा घडवेल. करिअर ही एक त्याचा भाग आहे, छोटा भाग आहे, जीवन हे त्याच्यापेक्षा व्यापक आहे. सगळ्यांनाच नोकऱ्या लागणार नाहीत, परंतु तो ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी सन्मानानं आणि योग्य पद्धतीनं जीवन जगेल. ते विचार वाचनातून येतील, ते पुस्तकातून येतील. पुस्तक वाचनानं माणूस चिंतन आणि मनन करतो आणि म्हणून पुन्हा वाचन संस्कृती रुजावी यासाठी ही वाचन चळवळ कार्य करते. मग वाचनावर भाषण ठोकून वाचन संस्कृती रुजेल का?
अजिबात नाही. आणि म्हणून ही अक्षर आनंद वाचन चळवळ समाजाला पाच कृती कार्यक्रम देते. बऱ्याच गोष्टी मान्यवरांनी या ठिकाणी वाचनाविषयी बऱ्याच गोष्टी बोलल्या, अनेक गोष्टी सांगितल्या. मुलं ही अनुकरण प्रिय असतात. मुलंच काय, तुम्ही आम्ही सगळेच अनुकरण प्रिय असतो. अगदी खाण्यापिण्यापासून, कपडे लत्त्यापासून आम्ही कुणाचं तरी अनुकरण करत असतो. आम्ही मुलांना सांगत असतो पुस्तकं वाच, परंतु आम्ही कधीच त्या पुस्तकं वाचत नाहीत. आम्ही मोबाईलवरती असतो, आम्ही टीव्हीवरती असतो. मुलांच्या समोर, त्याच्या घरात, आजूबाजूला, गावात आणि आता शाळेत पण गुरुजी पुस्तक वाचणारे दिसत नाहीत. आम्ही मात्र सांगतोय मुलांना की पुस्तकं वाचा आणि मोठं व्हा, परंतु जी गोष्ट मुलांना दिसणार नाही, त्याच्या पाची ज्ञानेंद्रियांना जाणवणार नाही सर, ती गोष्ट मुलं कधीच करणार नाहीत. आणि म्हणून आम्हाला जाणीवपूर्वक मुलावर वाचनाचा संस्कार करावा लागेल. वाचनाचा उपक्रम होऊ शकत नाही, कारण वाचन हे शिक्षणाचा आत्मा आहे. त्याला उपक्रम आम्ही कसा म्हणू शकू? कारण वाचनाशिवाय शिक्षण असू शकत नाही. आणि म्हणून आम्हाला वाचनाचे संस्कार त्याच्यावर करावे लागतील, गोडी निर्माण करावी लागेल. आणि म्हणून शाळा, शिक्षक, आम्ही शिक्षण शाळेमध्ये हे काम पिढ्यानपिढ्या करतोय, परंतु वाचन मात्र त्या समाजात पोहोचलं नाही, कुटुंबात पोहोचलं नाही ज्या पद्धतीनं पोहोचायला पाहिजे होतं. आणि म्हणून अक्षर आनंद पहिला कृती कार्यक्रम देते की आजपासून आम्ही ठरवूया की आम्ही सहकुटुंब वाचन करूया. जर खरंच आम्हाला वाटत असेल की आमच्या लेकरावर वाचनाचा संस्कार व्हावा, जाऊ द्या समाजाचं, जाऊ द्या शाळेचं, नंतर बघूया. आज आम्हाला सांगायला वेळ नाही आणि सांगितलं तर ऐकायला कुणाची तयारी नसते, परंतु कुटुंब आज हे कुटुंब कर्त्याच्या ताब्यात आहे. कुटुंब कर्ता जसा सांगेल तसं कुटुंब करतं. आणि म्हणून आजपासून एकच संदेश, इथं बसणाऱ्यांना मी विनंती करेल, हा एकच संदेश घेऊन जाऊ की आजपासून घरी रोज किमान अर्धा तास तरी आम्ही घरातला मोबाईल, टीव्ही बंद ठेवू आणि सगळे मिळून वाचू. म्हणजे कळत न कळत मुलावरती वाचनाचा संस्कार होईल. सर्वजण अनुकरण करत असतात. यांनाच वाचन संस्कृती रुजत राहील, वाचनाचा संस्कार होत राहील. पत्रे सरांच्या घरी जर मी गेलो आणि त्यांच्या शोकेसमध्ये कोणत्या वस्तू आहेत, तर ती मला वाटतंय माझ्या त्या घरी असाव्या. जर सर वाचन करत असतील तर त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांचे शेजारी आहेत, मित्रमंडळी आहेत. अरे, सरांच्या घरी रोज अर्धा तास वाचन होतंय आणि ते चांगलं आहे, आम्हीही आमच्या मुलावरती संस्कार करूया. आणि म्हणून आम्हाला सहकुटुंब वाचनाशिवाय वाचन संस्कृती रुजणार नाही आणि मुलावरती वाचनाचे संस्कार होणार नाहीत. आणि म्हणून आजपासून ठरवू, जमणाऱ्याने इथं 25-30 जणांनी आहे की रिसोडमध्ये आम्ही रोज अर्धा तास, जसं आम्ही टीव्हीवर एखादी मालिका बघण्यासाठी वेळ काढतो, पिक्चर बघण्यासाठी वेळ काढतो, इन्स्टावर, फेसबुकवर रील्स बघण्यासाठी वेळ काढतोय, मग ज्याच्यामुळं आमचं कुटुंब घडणार आहे त्या वाचनासाठी आम्ही काय वेळ काढायचा नाही? खरंच आम्ही पालक आहोत, गृहस्थी आहोत. आम्ही आज सर्व तन मन आणि धनानं आमच्या लेकरासाठी सर्व पणाला लावायला तयार आहोत, परंतु त्या शिक्षणाचा मार्ग हा वाचनातून जातो. आणि म्हणून आपण आजपासून ठरवूया, सहकुटुंब वाचन करूया. दुसरा जो कृती कार्यक्रम आपण देतोय तो म्हणजे वाचनासाठी सर निमित्त शोधूया. शाळा कॉलेजामध्ये आता अलीकडं आम्ही बऱ्याच वर्षापासून वर्षभरात आम्ही कधी वाचन करतोय, कधी वाचनावर भाषण ठोकतोय. एक पत्रे सर वाचन प्रेरणा दिनाला, दुसरं बाबासाहेबांची जयंती, अशा निमित्तानंच आम्ही त्या दिवशी फार वाचनावर भाषण ठोकतो. परंतु एकाच दिवशी 5 लिटर दूध पिल्यानं कोणी पहिलवान होत नाही. 365 दिवसातले सर 2 दिवसच आम्ही वाचनावर बोलून वाचन संस्कृती रुजणार नाही. सातत्यानं आम्हाला वाचनाचं निमित्त शोधावं लागेल. मग आम्ही आमच्या महापुरुषांच्या जयंत्या का वाचनानं साजऱ्या करू नये? आम्ही आमचे सण समारंभ का वाचनानं साजरे करू नये? वाढदिवस नावाची गोष्ट हा आपल्या संस्कृतीचा सर भाग नव्हता. 20 वर्षापूर्वी वाढदिवस नावाची गोष्ट आम्हाला माहित नव्हते, आमचे वाढदिवस आम्हाला माहित नव्हते, पण आज घराघरात वाढदिवस साजरा होतो. तांड्या तांड्यावर, पाला पालावर, वाडी वाडीवर, वस्ती वस्तीवर गोरगरिबाच्या लेकराचा सुद्धा वाढदिवस साजरा होतो. नुसता जन्माचाच नाही तर आता आम्ही कशा कशाचे वाढदिवस आम्ही साजरे करतोय. मग जी गरज नसणारी गोष्ट आम्ही आमच्या घरात पोहोचली, गरज नसणारा केक आमच्या घरात पोहोचला, पण गरज असणारं पुस्तक मात्र आमच्या घरात पोहोचलं नाही, गरज असणारं वाचन मात्र आमच्या घरात पोहोचलं नाही.